नागरिकांचा प्रतिसाद तुम्हीच बघताय आणि संवादामध्ये अनेक विषयांवर चर्चा होते महाराष्ट्रातला दुष्काळ असेल महागाई असेल बेरोजगारी असेल लोक शुभेच्छा देत आहेत चिन्ह तुतारी वाजवणारा माणूस हे चिन्ह ह्याच्याबद्दल मला माहिती दा सांगतायत उत्सुकता दाखवत असताना दुसरीकडे अजितदादा सातत्यानं टीका करताना दिसत आहेत काल सुद्धा त्यांनी टीका केली

आणि दिल्लीचा फॉलोअप इथला फॉलोअप एक टीम म्हणून आम्ही सगळे एकत्रच काम करत होतो ते, ते माझ्यापेक्षा वयाने खूप मोठे आहेत पदानी वयानी नात्यानी माझ्यापेक्षा खूप मोठे आहेत ते आणि माझ्यावर झालेल्या संस्कारांमध्ये आपल्यापेक्षा वयाच्या मोठ्या माणसाला आपण फक्त आदर सन्मानच द्यायचा असतो दिलं आतापर्यंत कदाचित दादानी ते माझा अहवाल पूर्ण वाचला नसेल सांगितलं बरोबर आहे कारण गेले अठरा वर्ष अजित दादा रणजित दा शिवतरे संग्राम थोपटे आणि मी आम्ही चौघाई त्या एम आय एमआयडीसी साठी प्रयत्न एकत्रपणे करत आलो होतो आलं तर स्वागतच आहे ना कुणाला एम आय डी सी माझ्या लोकसभा मतदारसंघात सगळीकडेच एम आय डी सी आहेत आणि त्या आदरणीय प्रत्येक फॅक्टरीचं उद्घाटन आदरणीय शरद पवार यांनी केलेलं आहे दादा बोलत असताना धनंजय मुंडे मात्र डायरेक्ट साहेबांवरती टीका करताना पाहायला मिळतात की या सगळ्या प्रकरणी सुनेला तुम्हाला पाडावं लागते हे सगळ्यात दुर्दैवी गोष्ट आहे सुन तुमच्या घरची नाही आहे का मी ऐकलेलं नाही त्याच्यामुळे मी बोलणं मला शक्य नाही अशावर स्टेटमेंटवर

पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या सभा होत आहेत ताई स्वतः पंतप्रधानाला आठ ते नऊ सभा केवळ पश्चिम महाराष्ट्रात घ्यावं लागतात महाविकास आघाडीनं मोठं आव्हान उभं केलं पंतप्रधानांसमोर भाजपसमोर कारण अनेक सर्वे आले त्यात अठरा ते एकोणीस सीट फक्त महायुतीच्या पर्यायाने भाजप आणि महायुतीच्या दाखवत आहेत दादांची एकही सीट निवडून येताना दाखवत नाही आव्हान आहे महाविकास आघाडीचं त्यांच्यासमोर तर अतिथी भव जेवढे पाहुणे येतील त्यांचं स्वागत करणं ही आपली संस्कृती आहे आणि तुतारी वाजून आम्ही प्रत्येक पाहुण्याचा आदराने स्वागत करू फडणवीसांकडून पण सातत्याने कोल्हापूरचे महाराज असतील टीका केली गेली आहे एका म्हणतात की मोदी तर मग मतदान द्या गादीला नको मग हे यांना मोदींचा चेहरा का समोर करावा लागतो आज महागाई प्रचंड वाढलेली आहे बेरोजगारी वाढलेली आहे भ्रष्टाचार प्रचंड वाढलेला आहे त्यामुळे आणि आज दुष्काळाची परिस्थिती हे मूळ मुद्द्यांवर सत्तेत असलेले लोक काहीच बोलत नाही दुर्दैव आहे आणि हा सगळा जो डेटा येतोय तो केंद्र सरकारचा ऑफिशियल डेटा आहे की महागाई वाढलेली आहे का तर सरकारचा डेटा सांगतो हो भ्रष्टाचार वाढलाय का तो हो आज बेरोजगारी प्रचंड देशात वाढली आहे का तो हो हा सगळा डेटाच सांगतोय ना गुन्हेगारी पुणे शहरात किती वाढलेली आहे याच्याबद्दल कोणीच बोलत नाही दुर्दैव आहे नाही सुनंदा पवार म्हणत आहेत की निवडणुकीच्या शेवटच्या टप्प्यात धनशक्तीचा जास्त वापर होईल असं वाटतं का तुम्हाला खरंच धनशक्तीचा वापर होईल आता बघूया ना काय होतंय सुनंदा वहिनी हा अतिशय जबाबदार अशा एक कार्यक्षम महिला आहेत गेले पंचवीस तीस वर्ष अतिशय यशस्वीपणे अनेक संस्था बचत गट भीमतडी जत्रा तर मला असं वाटतं महाराष्ट्रातल्या प्रत्येक व्यक्तीला ती माहिती आहे त्याच्यामुळे त्या फार जबाबदारीने बोलतात कमी बोलतात पण जे बोलतात ते जबाबदारीनेच बोलतात आता बघू हा मी रोज मी सातत्याने बेरोजगारी आणि महागाईवर बोलते मी संसदेतही गेले दहा वर्ष याचं स्वतः मॉनिटरिंग करते महाराष्ट्रातल्या इन्व्हेस्टमेंट्स या महाराष्ट्रातच राहिल्या पाहिजेत फॉक्सकॉनसारख्या दोन लाख नोकऱ्या असणारी फॅक्टरी ही दुसऱ्या राज्यात गेली दुसऱ्या राज्यात गेली प्रत्येक राज्याचं चा चांगलं व्हावं पण जे मेरिटवर महाराष्ट्रात मिळालेलं आहे त्या नोकऱ्या कुठेही जाऊ नये असं माझं प्रांजळ मत आहे एक आणि महागाई आणि बेरोजगारी सगळ्यात मोठी देशाच्या समोर आव्हान आहे सगळा डेटाही तेच सांगतोय आणि आम्ही महाराष्ट्र आणि केंद्र सरकारला ह्याच्यावर उपायही सुचवलेले आहेत पण आज ते ते सोडून बाकी सगळं बोलत आहे ते दुर्दैव आहे काही भेटत नाही अजूनही त्यांचा वाद सुरू आहे वाचल होतो वर्तमानपत्रात आज सकाळी पुनमनी अनेक वर्ष शा अतिशय चांगलं ही केलेलं आहे आणि नी जे संघर्ष पक्षाचा काळ भारतीय जनता पक्षात होता काट का तिकीट कापण्यात आलं हा या प्रश्नाचं उत्तर माझ्याकडे तरी नाही आहे पण मला आश्चर्य जरूर